आता मला एक्साइटमेंट आहे, तू काहीतरी बोललायस या मंडळाविषयी आता पुढे.
आता आपण ज्या मंडळात चाललोय ना, इमॅजिन केलं नसेल अशा गोष्टी त्या मंडळात आहेत.
वा, वेगवेगळ्या फॅमिलीजला भेटवतो आम्हाला, तर खूप बरं वाटतं खरंच.
संपूर्ण सात रस्त्यामध्ये ही सातरस्ते अष्टदुर्गा या नावाने ही देवी प्रसिद्ध आहे.
तर गेटचं कॉन्सेप्ट झालं, गल्लीचं कॉन्सेप्ट झालं की UV लाईटवर ते डेकोरेशन.
मध्ये अशा गल्लीमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरती ह्या अशा काही मूर्ती आणि असे मंडळ असतात, हे पहिल्यांदा बघितलंय.
खूप छान वाटलं, खूप स्वीट.
आणि एवढं वेलकमिंग, सगळे एवढे वेलकमिंग. 9 देवी बघितले, 9 देवीमध्ये 9 मंडळ, त्याच्या इकडचे लोक एवढे वेलकमिंग.
तुम्ही नक्की या सात रस्त्याच्या नवदुर्गांना नक्की भेट द्या.
ही प्रथा आमची सुरू झाली आहे, सात रस्त्याला जायचं पाहिजे. सगळी मंडळ एवढी भारी आहेत तिकडची. हा जो कन्सेप्ट आहे ना, सात रस्त्याच्या नवदुर्गा, हे खरंच खूप पुढे जायला पाहिजे. असा हा आपला भाग्येश असा वेगवेगळ्या फॅमिलीजला भेटवतो आम्हाला, तर खूप बरं वाटतं खरंच. खरंच भाग्येश, तुझ्यामुळे एवढ्या फॅमिलीज जुळल्या आता, एवढ्या लोक कळतात आहे की ती कुठल्या कुठल्या एरियातली आणि कुठल्या कुठल्या अशा म्हणजे कानाकोपऱ्यातली खरंच. आता इथे आम्ही येतो पण असं आतमध्ये येऊन असं सगळं नाही कधी, ह्याच्यामुळे खरंच तो आपला.
आता आपण एक सात रस्त्याची अष्टदुर्गा म्हणून एक देवी आहे, तिथे चाललोय. ते पण एक जुना मंडळ आहे आपल्या विभागातलं.
चला.
तिथे जाऊया आपण.
मग जाऊया आता. अष्टदुर्गा आहे का?
बरं वाटलं की तुम्ही आमचा म्हणजे तुमच्या माध्यमातून आमच्या मंडळाला देखील तुम्ही प्रसिद्धी देताय, हा तुमच्या मनापासून.
मलाच खूप बरं वाटलं तुम्ही बोललं मला.
Thank you. नमस्कार, मी स्वप्नील बेळणेकर, सानेवर नागरिक समिती नवरात्रोत्सव हा या सात रस्ता विभागातला सर्वात जुना नवरात्रोत्सव अशी याची ओळख आहे. आज मंडळ या समितीने 61 वर्ष पूर्ण केली आहेत. हा उत्सव साजरा करणं किंवा हा स्थापन कसा झाला याची पण एक याला इतिहास आहे. तो इतिहास म्हणजे असा की 1965 साली भारत आणि पाकिस्तान यांचे युद्ध झालं होतं. तो काळ होता ऑगस्ट आणि सप्टेंबरचा. त्या काळामध्ये बऱ्याचशा लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण होतं, एक चिंतेचं वातावरण होतं की पुढे काय होणार. तर लोकांना त्या वातावरणातून बाहेर काढून त्यांचं जीवन किंवा त्यांचं रुटीन एक करावं या उद्देशाने तेव्हाचे आमचे समाजसेवक कैलासवासी पांडुरंग मेदारी, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी मुकुंद घाग, मारुती बोले, अप्पनकर, कामत शेठ अशा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात वावरणाऱ्या लोकांच्या विचारातून हा उत्सव साजरा या ठिकाणी स्थापन करण्यात आला. फक्त उत्सव साजरा करून कुठल्या गोष्टी ते लोकांचं प्रबोधन व्हावं या उत्सवाच्या मार्फत, या मागचा मुख्य उद्देश होता. आज 61 वर्ष झाले आहेत. काळानुरूप हा उत्सवाचं स्वरूप बदलत गेलंय. नवीन पिढी आता हा उत्सव साजरा करते. ही सातशे अष्टदुर्गा या नावाने ही देवी प्रसिद्ध आहे आणि सामाजिक आणि शैक्षणिक या कार्यामध्ये ह्या समितीचा नेहमीच एक हातभार या आपल्या विभागाला लाभलेला आहे. उत्सवाला एक पारंपरिक आहे. हा उत्सव कुठल्या चाळीचा किंवा असं कुठल्या बिल्डिंगचा मर्यादित नसून हा सात रस्ता स्थानिक रोडवरच्या सगळे जेवढे ह्या इमारती आहेत, जेवढे व्यापारी बंधू आहेत, या सगळ्यांनी स्थापन केलेला उत्सव आहे. या उत्सवामुळे खऱ्या अर्थाने सात रस्ता विभागातला हा एक सार्वजनिक उत्सव आहे अशी याची ओळख आहे. आणि नंतर 61 वर्ष आहे. तर या निमित्ताने मी भाविकांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आम्ही दर्शन घेऊन आमच्या उत्सव शोभा वाढवावी, हीच विनंती.
वा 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 वा, thank you, thank you so much.
थांब एक मिनिट.
सध्या ऍक्च्युली हा चॅनल माझा नाही राहिलाय, Me Prathamesh बोलतो असं नाही राहिलंय, मी भाग्येश बोलतो असं झालंय ते. <laughs> हा भाग्येश, आता मला एक्साइटमेंट आहे, तू काहीतरी बोललायस या मंडळाविषयी आता पुढे.
आता आपण ज्या मंडळात चाललोय ना, तर त्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहितीये का, तू असं इमॅजिन केलं नसेल अशा गोष्टी त्या मंडळात आहेत.
वा, आणि तू पाय हलणार नाही असंच बोललाय मला काहीतरी असं.
म्हणजे हा, आपण आता जाऊया तिकडे.
आपली लास्ट दुर्गा.
मी आता त्याचं काय रिव्हील नाही करत त्याबद्दल काय ना, आपण तिथे जाऊनच डायरेक्ट बोलूया.
Done done done.
आणि आपली ती शेवटची नवदुर्गांमधली नववी दुर्गा आहे.
नववी दुर्गा,
हा, मग आपण पुढे कंटिन्यू करू.
सात रस्त्याची नवदुर्गा आपण आता चाललोय.
चल.
तर चला जाऊया मग. श्वेता, कसं वाटतं तुला एक एक फॅमिलीला भेटून?
खूप छान वाटतंय. आता एक्साइटमेंट आहे नेक्स्ट इयरची, जी आम्हाला कसली इन्व्हिटेशनची आता गरज नाही.
गरज नाही स्वतः.
आता आम्ही स्वतःहून मनापासून येणार आणि आईचं दर्शन करणार.
आकाश काय बोलतो, कसं वाटतंय?
मजा येते.
<laughs> आणि दर्शन घेऊन ज्या फॅमिली जुडतात आहे आपल्याला, ते कसं वाटतं, लोक जे आपल्याला नवीन नवीन भेटतात आहे?
हा हा.
आणि अजून मजा येते की सुयश नाहीये आणि त्यावेळी त्याने गणपतीचा सत्कार मिस केलेला, यावेळी त्याने नवदुर्गाचे सत्कार मिस केले.
मिस केले खरंच खरंच. नाही, ही लोक ना मला खरंच, ही लोक जी अशी भेटली आहेत ना, मला कळत नाही की ही असं वाटतं खूप वर्षापासून ओळखतो यांना, पण काय माहिती ह्या एका दिवसामध्ये एवढं सारं प्रेम, एवढा सारा रिस्पेक्ट ह्या लोकांकडून मिळतोय ना, एवढं बरं वाटतंय ना. आणि त्यांच्यातली जी आपुलकीपणा जो आहे ना तो पण खूप मस्त आहे खरंच. अशी आपली ही सात रस्त्याची लोक आहेत ना, खूप बरं वाटतंय. आता जाऊया मग आपण पुढे आपल्या लास्ट दुर्गेला भेटायला, नवदुर्गेतली. चला. तर हा जो सर्कल आहे जो आपण आता चालतोय, करेक्ट, त्याविषयी तू माहिती जरा काही देऊ शकतो?
हा, आता हा सर्कलचं पहिलं नाव होतं जेकब सर्कल.
ओके, जे इंग्रज जमान्यात.
हा, इंग्रजांच्या काळातला. नंतर या सर्कलला आपण नाव दिलं संत गाडगे महाराज चौक.
हा,
कारण का ही सात रस्ते भूमी ना, संत आपले जे गाडगे महाराज आहेत त्यांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली भूमी आहे.
करेक्ट.
आणि इथले रस्ते पण तू बघशील ना, पहिला इथे इंग्रजांच्या अधिकाऱ्यांची नावं होते, पण हा असा विभाग आहे ना की आम्हाला बोलताना पण असं प्राऊड वाटतं की हा प्रत्येक रस्त्याला ना इथले जे जे उत्सव आहेत ना त्या उत्सवातल्या कार्यकर्त्यांची नावं आहेत.
हा, वा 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 वा.
म्हणजे जे जुने संस्थापक सदस्य जेवढे पण होते मंडळात त्यांची नावं आहेत सगळे.
हे मी चला,
आता आपण चाललोय आपण मंडळाचं, तर त्या मंडळाचं नाव आहे गार्लिक क्रीडा मंडळ.
पण देवीचं नाव ओहो, गार्लिक.
हा, तिथे गार्लिक नावाची इंजिनिअरिंग कंपनी होती, तिथले एम्प्लॉय तिकडे राहायचे, म्हणून त्यांनी चाळी त्यांच्या बिल्डिंगला नाव पण तेच दिलं, गार्लिक.
हा हा,
त्या चाळीचं नाव आहे नेमतुल्ला चाळ, पण सगळे त्या चाळीला गार्लिक क्रीडा मंडळ म्हणून ओळखतात. त्या गार्लिक क्रीडा मंडळाची गार्लिकची आई भवानी. बघूया.
निऑन, हे निऑनचं काहीतरी कन्सेप्ट मला असं वाटतोय. आणि शपथ महाराजांचं आहे इथे, महाराष्ट्र. वा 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 वा, ओके.
शंभूराजांचं आहे सर्व.
संभाजी महाराज. ओहो,
बोलशील देवी कुठे, देवीचं तर दर्शन करा.
हा, अरे बापरे, हे काहीतरी वेगळं आहे मित्रांनो. अरे वा, शपथ, अरे बापरे.
पाणी वगैरे आता आपण दुसऱ्या माळ्यावर आहोत. त्या दुसऱ्या माळ्यावर देवी आहे.
Thank you so much, thank you so much.
आमच्या देवीला यावेळी 51वं वर्ष चालू आहे. गेल्या 50 वर्षापासून आम्ही ही परंपरा करतो आहे. म्हणजे आमचं गेटचं कॉन्सेप्ट झालं, गल्लीचं कॉन्सेप्ट झालं की UV लाईटवर ते डेकोरेशन म्हणजे लाईटवर कसं, आणि आम्ही वरती आमचं डेकोरेशन दरवर्षी युनिक असतं.
Correct, खरंच खरंच,
2 माळ एवढं देवी घेऊन येतो वरती, त्याचप्रमाणे विसर्जनाच्या वेळेला पण 2 माळ तेवढं सांभाळून ना काय चुकी होतं तर देवी आम्ही वरपर्यंत घेऊन येतो.
वा,
51 ईयर से कर रहे हैं और हम लोग चाहते हैं कि हम लोग का ये जो है कुछ ज़्यादा बड़ा हो. अभी यही चीज़ है, आप आए इतना एक ये करने के लिए आप आए थे, इसलिए बहुत अच्छा लग रहा है.
thank you, thank you so much.
<laughs> गार्लिक.
आणि या मंडळाचं नाव काय?
गार्लिक क्रीडा मंडळ,
क्रीडा मंडळ.
गार्लिक. आणि देवीचं असं नाव काय आपलं?
गार्लिकची आई भवानी.
गार्लिकची आई भवानी.
आई भवानी.
गार्लिकची आई भवानी. ओके, चालेल चालेल. Thank you so much, तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं. Thank you so much, thank you so much, thank you.
Thank you.
Thank you.
गार्लिकच्या आई भवानीचा दुर्गा माते की जय, महालक्ष्मी माते की जय, सरस्वती माते की जय.
नाही.
खरंच भागामध्ये अशा गल्लीमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरती ह्या अशा काही मूर्ती आणि असे मंडळ असतात हे पहिल्यांदा बघितलंय. आणि तुम्ही पण सात रस्त्याला याच, ह्या अशा USP गोष्टी आहेत ना प्रत्येक प्रत्येक मंडळाच्या, आणि ह्यांनी मला दाखवल्या, त्याबद्दल खरंच thank you, यांचे धन्यवाद. आणि स्वतःहून आवर्जून बोलवलं मला आणि आपल्या म्हणजे आपल्या माणसासारखं बोलवलं आणि आलो मी आणि खरंच खूप बरं वाटलं. भागेश, हे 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 भारी होता हे, म्हणजे जे सांगितलंस ना तू आणि त्या हिशोबाने माझा पाय खरंच निघत नव्हता बघायला गेलं तर.
हो.
मला नव्हतं वाटलेलं की असं काहीतरी असेल. आणि काही मंडळ बघितल्यावर आपण काय बोलतो की अरे मंडळ आहे, एक फुटावरती बांधलं असेल, पण दुसऱ्या मजल्यावरती आणि ते पण या गल्लीमध्ये, खरंच.
हीच आपल्या मुंबईची एक संस्कृती आहे की आपण कसं एकत्रित राहून चांगलं काम करू शकतो, चांगला उत्सव करू शकतो आणि लोक कशी सहभाग होऊ शकतात.
करेक्ट करेक्ट
हा गिरणगाव आणि गिरणगावची नवरात्र, समजलं का?
नवरात्री.
ते कुठेतरी पूर्ण मुंबईने बघावं, पूर्ण महाराष्ट्राने बघावं.
वा, वा, वा.
बघावं.
तुमच्या माध्यमातून आम्ही त्या सगळ्या लोकांना इथे आवर्जून निमंत्रण देतो आज की तुम्ही सात रस्त्यात या. आणि सात रस्त्यात नुसत्या नवदुर्गा नाहीये, अजून बऱ्याचशा गोष्टी बघण्यासारख्या आहेत. तर तुम्ही आज प्रथमेश आम्ही इथे खरंच मनापासून आभार मानतो की तुम्ही या शॉर्ट नोटीसवर आमच्या सांगण्यावरून तुम्ही इथे आलात आणि कुठेतरी या छोट्या छोट्या मंडळांना एक महाराष्ट्र नाही तर देशामध्ये तुमच्या ब्लॉगच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून कुठेतरी त्यांना एक प्लॅटफॉर्म दिला, त्याबद्दल मी सात रस्ता समन्वयक समितीच्या माध्यमातून तुमचा खूप खूप आभार मानतो.
मी खरंच छोटा आहे या गोष्टीसाठी, पण ह्यांच्या आभार मानायला पण मला असं वाटतं की अरे म्हणजे किती मानू असं झालंय. कारण की कसं झालंय, ह्यांनी ज्या मंडळांना भेटलो ना त्यांना असं वाटतं मी खूप वर्षापासून ओळखतो, मी त्या मंडळाचा भाग आहे. पण असं त्यांनी असं अशीच माझी एक बोलतात ना रिस्पेक्ट किंवा प्रेम बोलतात ना प्रत्येक मंडळात, तुम्ही बघितलं आता पूर्ण ब्लॉगमध्ये. पण ह्या खरंच दोघांमुळे पॉसिबल झालं. मला भागेशने मेसेज केला आणि त्यांना भेटवलं, त्यामुळे यांनी प्रत्येक मंडळांना आम्ही भेट दिली आहे. आणि खरंच thank you Bhagesh, thank you. आणि तुमचं पण भेटूया मग आपण.
Thank you so much. Yes, नक्की.
हा नक्की, चला.
ते हेडफोन डीजे लावून आम्ही मिरवणूक व्यवस्था करतो, म्हणजे ते ट्रॅफिक कोर्टाच्या आदेशानुसार बंद
कळलं, कळलं.
कायदा आणि सुव्यवस्था राखूनच आपण उत्सव साजरा करतो.
आम्ही विसर्जनाची सुरुवात करतो. ते कुणाला ट्रॅफिक वगैरे तुम्ही बघितलं, एकदम शिस्तबद्ध मिरवणूक असते, एक पण गाडी थांबत नाही, एका लाईन मध्ये सगळे नाचत असतात आणि तशी मिरवणूक आम्ही चौपाटीपर्यंत नेऊन देवीचं विसर्जन करतो.
सो मच भेटल्याबद्दल thank you काका, thank you, thank you, thank you so much, thank you, thank you. भेटूया आपण परत. Thank you. चालेल चला.
फोकस.
श्वेता, आता एवढं जाऊन आलो आपण, कसं वाटतं?
खूप छान वाटलं, खूप स्वीट. जी छोट्या मंडळामध्ये जी आपुलकी असते ना आणि जी माऊलीची जी सेवा असते ना, ती छोट्या मंडळाशिवाय कुठेही तुम्हाला दिसणार नाही.
मस्त. आतापर्यंत असं होत होतं की गणपतीमध्ये खूप मस्त मंडळ वगैरे असायचे. आम्ही फिरलो पण आहे, तुम्ही व्लॉग बघितलाय. पण आता पहिला हा असा आमचा देवीचा जरा मंडळ वगैरे बघायचा होता आणि एवढं वेलकमिंग, सगळे एवढे वेलकमिंग. 9 देवी बघितले, 9 देवीमध्ये 9 मंडळ, त्याच्या इकडचे लोक एवढे वेलकमिंग. एका जागेवरती तर गरबा खेळत होते, ते गरबा थांबवलं त्यांनी आणि आम्हाला एवढं welcome केलंय. खूप मस्त, खूप मस्त, खूप मस्त. हे लोक पण होती. मग देवी तुम्ही आता देवी बघताल ब्लॉगमध्ये, तुम्ही पण बोलणार की किती मस्त देव्या आहेत.
खूप आवर्जून सांगतो की प्लीज या छोट्या आणि स्वीट मंडळांना मी नक्की या सात रस्त्याच्या नवदुर्गांना नक्की भेट द्या. खूप खूप सुंदर आहेत, खूप सुंदर.
पुढच्या वर्षी जायचं मग?
हो.
नक्की. अरे प्रश्नच नाही आहे तो.
अरे आता विसर्जन होता, आतापर्यंत गणपती होता, आता हे एक वाढलं.
हे एक ऍडिशन आला आमच्या, ऍडिशन झालं.
Addition आलं. आपल्या
आणि आमच्यामधला एक आहे मिस, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम, काय त्यात एवढं.
तर आतापर्यंत आम्ही देवीला आणि असं जायचो गणपतीनंतर, पण असं खूप वेळानंतर आता ही प्रथा आमची सुरू झाली की सात रस्त्याला जायचं पाहिजे, सात रस्त्याच्या नवदुर्गेंना भेटायचंच, भेट द्यायची आणि मग पुढच्या ज्या देवीची जी वाटचाल आहे आमची, कुठले पण मंडपाला ज्या भेटायच्या त्या भेटायच्या, असं आमचं ठरलंय. पण खरंच मला एवढी आपुलकी आणि जसं आकाश बोला वेलकमिंग, श्वेता बोलली छोटी मंडळ मोठी मंडळ, सगळी मंडळ एवढी भारी आहेत तिकडची. म्हणजे खरंच हा जो कन्सेप्ट आहे ना सात रस्त्याच्या नवदुर्गा, हा कन्सेप्ट आणि ही कल्पना आणि हे जे मंडळांचं एकाकीपणा आहे ते खरंच खूप पुढे यायला पाहिजे. आणि सगळ्यांनी प्लीज आवर्जून सांगतो, जे जे हे ब्लॉग बघत आहेत, Me Prathamesh Boltoy, त्या सगळ्यांना आवर्जून हे आहे की जा सात रस्त्यांच्या मंडळांना आणि दर्शन घ्या आणि तिकडची जी वाईब आहे त्या परिसरातली ती बघा आणि भाग्येश आणि त्यांना पण नक्की भेटा. सगळ्यांना खूप आवडेल तुम्हाला. खूप मस्त लोक आहेत, आपली माणसं आहेत. असं वाटणार तुम्हाला कुठल्या मंडळात गेलात तुम्ही, असं वाटतं तुमच्या बिल्डिंगच्या खाली उतरलात किंवा एका चाळीमध्ये तुम्ही आहात, त्या चाळीमध्ये तुम्ही स्वतः ती देवी बसवली तुम्ही लोकांनी असं वाटेल. आणि खरंच म्हणजे खूप वेगवेगळे कन्सेप्ट आहेत प्रत्येक 9 दुर्गांचे आणि खरंच बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि बस एवढंच हे बनून बाकी हे बोलून आम्ही हा ब्लॉग आम्ही इकडेच थांबवतोय. बस आज काय नाही, अंबे माते की सगळ्या सात रस्त्यांच्या देवींचा विजय असो, विजय असो.
जय, विजय असो,
चला बाय बाय.